Kolhapur मध्ये दोन गटांमध्ये हिंसक संघर्ष झाला, त्यामुळे kolhapur शहरासह जिल्हा हादरला. शुक्रवारी रात्री दोन गटांमध्ये झालेल्या या राड्यामध्ये वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ केली गेली. या घटनेमध्ये 4 पोलीस अधिकारी आणि 6 नागरिक जखमी झाले. यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट इशारा दिलाय. नेमकं या दंगलीमागचं कारण काय होतं बघूयात या घटनेवरचा हा विशेष रिपोर्ट. Kolhapur शहरातील सिद्धार्थनगर आणि राजेबाग स्वार परिसरातील शुक्रवारी रात्री असा rada झाला. डिजिटल फलक आणि सिद्धार्थनगर कमानीच्या समोर लावण्यात आलेल्या डॉल्बीमुळे वादाची ठिणगी पडली. जमावानं दिसेल त्या वाहनांची तोडफोड सुरू केली. मालवाहतूक रिक्षा आणि टेम्पो जमावानं उलटून टाकली. त्यात पेट्रोल ओतून पेटवूनही दिलं. या घटनेत काही नागरिक आणि पोलीस गंभीर जखमी झाले.
आपण ही या परिसराची दृश्य सुरुवातीला पहा, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळेल, ज्यामध्ये स्वतः पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता देखील आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी या ठिकाणी आहेत. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. खरं तर एका डिजिटल फलकावरून या दोन गटामध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं आणि पुढे जाऊन जाळपोळीची घटना देखील या परिसरामध्ये घडली आणि ही संपूर्ण घटना घडल्यानंतर तात्काळच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी दाखल झालेला आहे.
दगडफेकीची माहिती मिळताच अवघ्या काही मिनिटातच पोलिसांचा मोठा बंदोबस्त या परिसरात पोहोचला. त्यांच्या पाठोपाठ स्वतः पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता सुद्धा या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी दोन्ही जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला आणि या दंगलीवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलं. सिद्धार्थनगरच्या समोरच भारत तरुण मंडळ प्रणित राजेबाग स्वार फुटबॉल क्लबचा वर्धापन दिन होता. या निमित्तानं साऊंड सिस्टीम लावली होती. ती सिद्धार्थनगर इथल्या स्वागत कमानीजवळ लावल्यानं पूर्ण रस्ता व्यापला होता. यामुळे सिद्धार्थनगरमधील काही नागरिकांनी पोलिसांकडे याबाबत विचारणा केली. यानंतर पोलिसांनी ही साऊंड सिस्टीम बंद करायला लावली. पण रात्री 10च्या सुमारास सिद्धार्थनगरमध्ये अचानक तरुणांचा जमाव शिरला. दगडफेक आणि जाळपोळीची घटना जेव्हा सुरू झाली तेव्हा सुरुवातीला कोणालाच काहीच कळत नव्हतं. पण समोरच्या बाजूनं हल्ला होत असल्याचं समजताच सिद्धार्थनगर परिसरातील महिला, तरुण सर्वच घराबाहेर पडले. त्यांनीही जमावावर चाल केली.
एक दोन समाजमध्ये दोन गैरसमज झाला, एक गैरसमज झाला आहे आणि एक 3-4 अग्रेसिव्ह मुलामुळे हा पूर्ण घटना दोन समाजाची शांत कमिटी मीटिंग घेतलेली आहे. सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे समाजाचं लोक ठेवण्यासाठी आणि तो पण तो पण जे आम्ही सांगितलं आहे त्यांची तो दखल घेतलेली आहे. आता परिस्थिती पूर्ण शांत.
शुक्रवारी रात्री झालेल्या घटनेनंतर या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा रात्रीपासूनच इथे तैनात करण्यात आलाय. दगडफेक आणि तोडफोडीनंतर परिसर अक्षरशः दगड विटांनी आणि फोडलेल्या वाहनांच्या काचांनी माखलेला पाहायला मिळतोय.
या दगडफेकीनंतर अनेक गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी लक्ष जमावानं केल्या, ज्यामध्ये 3 ते 4 गाड्या पेटवण्यात आल्या, तर 15 ते 16 गाड्यांची तोडफोड जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण ही दृश्य याच सिद्धार्थनगर कमानीच्या समोर असणाऱ्या एका टेम्पोची पाहतोय, ज्यामध्ये या टेम्पोच्या काचा पूर्णपणे फोडण्यात आलेल्या आहेत. आपण जर समोरची बाजू बघितली तर संपूर्ण काचा या गाडीच्या फोडण्यात आलेल्या आहेत, टेम्पोच्या फोडण्यात आलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात दगडांचा खच जो आहे तो या गाडीमध्ये पाहायला मिळतोय, काचांचा खच जो आहे तो पाहायला मिळतोय.
या राड्यात 3 गाड्या पेटवून दिल्या तर 10 पेक्षाही अधिक गाड्यांची तोडफोड केली आहे. या प्रकरणी 100 ते 150 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुन्हा एकदा वाद होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही बाजूच्या नागरिकांसोबत बैठक घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली आहे.
काल रात्री CPR हॉस्पिटलजवळ दोन समाजामध्ये गैरसमजीमध्ये तेढ निर्माण झालेली होती. स्थिती हाताळण्यात आलेली आहे. परिसरमध्ये पूर्णपणे शांतता आहे. कालच स्थिती अंडर कंट्रोल होती आणि शांतता होती. आज पण सगळ्यांना आवाहन करतो की अफवाहाच्या बळी पडू नये. पूर्णपणे शांतता आहे. स्थिती रात्रीच अंडर कंट्रोलमध्ये होती आणि त्या अनुषंगाने आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचे तपास चालू आहे.
दोन गटातला वाद होता, पोलिसांनी त्याच्यावर कंट्रोल केला आणि ज्यांनी त्या ठिकाणी मिस्चिफ केल्या त्या सगळ्यांवर कारवाई होणार आहे.
एका क्षुल्लक कारणावरनं दोन गटात हा वाद उफाळला होता. होर्डिंग आणि डॉल्बीमुळे पेटलेला वाद अखेर दंगलीपर्यंत पोहोचला. पण अशा घटनांनी एकतेला धक्का लागू नये ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. कारण शाहूंच्या या नगरीत शांततेला धक्का देणाऱ्या या घटना नक्कीच लाजिरवाण्या आहेत. Shekhar Patil, Pudhari news, Kolhapur.